सुप्रीम कोर्टाने ajitpawar गटाला फटकारले, स्वतःची ओळख निर्माण करा, शरद पवारांचा फोटो वापरण्यास बंदी. राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह घड्याळ आणि पक्ष अजितदादा गटाकडे देण्यात आला आणि हा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला. मात्र निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. यावर न्यायालयाने अद्याप निर्णय दिलेला नाही, परंतु सुप्रीम कोर्टाने अजितदादा गटाला मोठा झटका दिला आहे. राजकीय फायद्यासाठी शरद पवार यांच्या नावाचा आणि छायाचित्रांचा गैरवापर केल्याचा आरोप करणाऱ्या शरद पवार गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उत्तर मागितलंय. महाराष्ट्रात शरद पवार आणि ajitpawar यांच्यामधील संघर्ष काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. शरद पवार गटाने अजितदादा गटाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. शरद पवार यांच्या नावाचा आणि छायाचित्रांचा गैरवापर राजकीय फायद्यासाठी करत असल्याचा वाव आरोप करणाऱ्या या याचिकेत करण्यात आलेला आहे. सुप्रीम न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर या याचिकेची सुनावणी झाली. यावेळी खंडपीठाने ajitpawar गटाला सदर याचिकेवर शनिवारपर्यंत उत्तर दाखल करण्यास सांगितलं आहे. तसेच याची पुढील सुनावणी एकोणीस मार्च रोजी निश्चित केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.